मंडळी, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचे पारंपरिक, पौष्टिक आणि अतिशय चविष्ट असे थालीपीठ बनवण्याची विशिष्ट पद्धत.
त्यात थालीपीठ पोळपाटावर ओल्या कापडी रुमालावर थापले जाते. त्यामुळे थालीपीठ एकदम समान, पातळ आणि खमंग तयार होते. यासाठी लागणारे साहित्य पाहू. ज्वारीचे पीठ चार कप, गव्हाचं पीठ एक कप, बेसन दोन चमचे. आता आपण यासाठी वाटण बनवूयात. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हळद, तिखट, जिरे, ओवा, मीठ, पाणी आणि तेल हे सर्व आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. थोडेसे तीळ टाकून घ्यायचे, यामुळे थालीपीठाला खूप छान टेस्ट येते. त्यासोबतच बारीक चिरलेला कांदा, हे सर्व साहित्य आपण पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. हळूहळू पाणी घालत मऊ पण सैल नसलेला गोळा बनवायचा. पिठाचा घट्ट असा गोळा बनवून आपण दहा ते पंधरा मिनिटे भिजण्यासाठी ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटानंतर थोडंसं तेल ॲड करून परत आपण पिठाचा गोळा एक ते दोन मिनिटे मळून घेणार आहोत. पोळपाटावर एक कॉटनचा रुमाल पाण्यात भिजवून चांगला पिळून पसरवा. रुमालावर थोडे पाणी शिंपडून हात ओला करायचा. पिठाचा एक गोळा घेऊन रुमालावर ठेवून हलक्या हाताने गोल पातळ थालीपीठ थापायचं. मध्ये मध्ये तीन ते चार छिद्रे करा, जेणेकरून थालीपीठ व्यवस्थित शिजेल. आता रुमालासकट थालीपीठ तव्यावर उलट करा. तव्यावर पडल्यावर रुमाल हळूच काढून घ्या. थालीपीठ परफेक्ट लागलेलं असेल. दोन्ही बाजूने तेल सोडून थालीपीठ सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्या. तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो थालीपीठ भाजण्यासाठी. हे थालीपीठ दोन्ही साईडने सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. लसूण घातल्यामुळे चव अजूनच उठून दिसते. गरमागरम थालीपीठ लोणी, दही, गोड तिखट चटणी किंवा लसूण चटणीसोबत अप्रतिम लागते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही हे थालीपीठ रात्रीच्या जेवणासाठी किंवा डब्यासाठी बनवू शकता. अशा प्रकारे आपले थालीपीठ बनवून तयार आहेत.